ठाणे महापालिका निवडणुकीत मनसेसह विरोधी पक्षातील उमेदवारांना सरकारी यंत्रणेचा गैरवापर करून कपटनीतीनं अर्ज बाद केलेत. नंतर पैशांचा खेळ करत शिवसेना शिंदे गटानं सात उमेदवार बिनविरोध निवडून आणले. हे कृत्य लोकशाही विरोधी असून मतदारांची घोर फसवणूक आहे असा आरोप करत मनसे नेते अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली शुक्रवारी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ मनसेनं काळ्या फिती लावून निषेध केला. यावेळेला महाराष्ट्र सैनिकांनी निवडणूक यंत्रणेच्या भ्रष्ट कारभाराविरोधात घोषणाबाजी केली. कल्याण डोंबिवली महापालिकेत शिवसेना आणि भाजपा महायुतीनं वीस उमेदवार बिनविरोध निवडून आणल्यानंतर त्यापाठोपाठ ठाणे महापालिकेतही शिवसेना पक्षाचे सात उमेदवार बिनविरोध निवडून आले. हे मोठं आश्चर्य असून याबद्दल ठाणेकरांमध्ये संतप्त प्रतिक्रिया उमटत आहेत. विशेष म्हणजे बिनविरोध निवडून आलेल्या सातपैकी चार उमेदवार हे शिंदे गटाच्या निकटवर्तीयांपैकी असून तेथील निवडणूक निर्णय अधिकारी वादग्रस्त वृषाली पाटील ह्या आहेत. या महिला अधिकाऱ्यांची पोलखोल मनसेनं एक दिवस आधीच केली होती. त्यामुळे ही एक प्रकारे लोकशाहीची घोर फसवणूक असून सरकारी यंत्रणेचा गैरवापर केल्याचं दिसतंय असा आरोप मनसेनं केलाय. या बिनविरोध उमेदवारांनी प्रभागात कायम केलेलं नाही, त्यामुळे कामच केलेलं नाहीये, त्यामुळे ते ठाकरे ब्रँडसमोर लढण्याची हिंमत करू शकत नाहीत. बिनविरोध निवड म्हणजे हा लोकांचा कौल नाही तर पैशांचा खेळ आहे. पैशांनी निवडणूक जिंकणारे एक दिवस जनतेलाही विकायला काढतील अशी उद्वेगजनक प्रतिक्रिया अविनाश जाधव यांनी माध्यमांशी बोलताना दिली.
अरे राजकीय हात करोडो रुपये ज्यावेळेला दिले जातात त्यावेळेला कुठला तरी मोठा राजकीय हात असेल ना. असंच करोडो रुपये देऊन होतं का हो? मी तुम्हाला खात्रीने सांगतो की काल दिवसभरात शंभर एक कोटी रुपयाचा व्यवहार झाला असेल या सगळ्या उमेदवारांना अर्ज पाठी घेण्यासाठी. आणि एवढे पैसे येतात कुठून यांच्याकडनं, ह्याची खरी पहिली चौकशी झाली पाहिजे. पण काय ना, आपल्याकडे संविधान परत स्वातंत्र्य ह्या सगळ्या नावासाठी आहेत, नावासाठी असलेल्या गोष्टी आहेत. आपल्याकडे राजशाही लोकशाही नाही, आपल्याकडे राजशाही आहे. आणि मला वाटतं राजशाहीच्या मार्गावर आपला देश निघालेला आहे. याच्यापुढे उमेदवारही पळ आधी मतदार पळवत होते, आता उमेदवार पळवायला लागले, ई व्ही एममध्ये घोळ व्हायला लागला. याच्यापुढे आम्ही आता इलेक्शनला उभं राहायचं की नाही आमच्यासमोर प्रश्न आहे.
काय भूमिका असेल?
नाही, आम्ही तर लढ लढत राहणार आहोत. तुम्हाला काय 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 गोंधळ करायचा तो करा, लोकांना विकत घ्यायचं आहे विकत घ्या, विकत किती घ्यायचं आहे तेवढा, आम्हाला काही फरक पडत नाही. आम्ही भारतातली महाराष्ट्रातली जनता ही तुम्हाला उखडून फेकल्याशिवाय राहणार नाही.